नमस्कार, योगिता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण कमी साहित्यामध्ये सोप्या पद्धतीने टोमॅटो सॉस बघणार आहोत. बनवायला घेऊया. टोमॅटो घेतलेले आहेत, एक कांदा घेतलेला आहे, अर्धा बीट घेतलेला आहे, लसणाचे चार पाच पाकळ्या घेतलेल्या आहेत, दालचिनीचा तुकडा, चार मिरीन पाच लवंग घेतलेले आहेत. तर टोमॅटो आपण चिरून घेऊया. तर हे टोमॅटोचा सर्व भाग काढायचा आहे आपल्याला अशा प्रकारे. तर हे असे करून घ्यायचे टोमॅटो आपल्याला सर्व. तर अशा प्रकारे आपण सर्व टोमॅटो चिरून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण सर्व टोमॅटो चार भाग करून घेतलेले आहेत. एकातले कांदा घेतलेला आहे अशा प्रकारे चिरून, तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे कांदा घेतलेला आहे. यामध्येच टाकून घेऊया. बीट घेतलेला आहे, कापून घेऊया. तर हे बीट आपण आपल्या टोमॅटो सॉसला कलर येण्यासाठी टाकणार आहोत. चिरून घेऊया. चिरून घेतलेले आहे. तर आता आपण टोमॅटो शिजवून घेऊया. तर आपण तर आपण पॅन गरम करायला ठेवलेला आहे. थोडं पाणी ओतून घेऊया. तर जास्त पाणी ओतायचं नाही आपल्याला, एक अर्धा फुलपात्रभरच पाणी ओतायचं आहे आणि यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. तर कमी पाणी टाकलं की टोमॅटो लवकर शिजतात, जास्त पाणी घातलं की उग जास्त वेळ जातो, त्यामुळे कमी पाणी टाकून आपल्याला टोमॅटो शिजवून घ्यायचे आहेत. तर यामध्येच एक दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे. एक छोटे छोटे लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊ. चार लवंग आणि चार मिरे टाकून घेणार आहोत.
झाकून ठेवूया. तर झाकण लावून घेऊया आणि एक वीस मिनिट आपण हे टोमॅटो शिजवून घेऊ. तर या टोमॅटोला आपण एक दोन दोन मिनिटांनी काढून फिरवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथं आपल्या टोमॅटोला पाणी पण आता सुटत आलेलं आहे आणि मस्त असं शिजत पण आलेले आहेत. फिरवून घेऊया थोडंसं, जेणेकरून आपल्या दोन्ही बाजूनी चारी बाजूनी आपले टोमॅटो मस्त छान शिजतील. तर आपण बघूया आता. तर इथे मस्तपैकी आपले टोमॅटो शिजलेले आहेत. थंड करायला ठेवूया गॅस बंद करून. थंड झाल्यानंतर हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पेस्ट करून घेणार आहोत. तर थोडंसं थंड करायला ठेवू, थंड झाल्यानंतर बघू. तर इथे आपलं शिजवून घेतलेले टोमॅटो थंड झालेले आहेत. मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तर वाटून घेऊया आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर अशा प्रकारे आपण वाटून घेतलेला आहे. तर हे आपण चाळणीमध्ये चाळून घेऊया पुरणाच्या. तर हे पुरणाची चाळणी घेतलेली आहे. तर चाळून घेऊया यामध्ये. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण चाळून घेत आहोत. सर्व चाळून घेऊया आता गाळणीने. तर अशा प्रकारे आपण चाळणीने सर्व गाळून घेतलेला आहे टोमॅटो सॉस. तर हे आपलं असं राहिलेला आहे चोथा. तर यामध्ये आपण खडे मसाले पण टाकले होते, त्यामुळे हे वरतीच राहतात. आपल्याला खडे मसाले काय त्यामध्ये बारीक करून घालायचे नाही. यामध्ये एक एक राहिलेले आहेत आपले खडे मसाले, तर तुम्ही बघू शकता. तर हे सर्व आपण गॅसवर ठेवून घेऊया. तर इथे आपलं गाळून झालेलं आहे.
तर आता आपण गॅस चालू करूया आणि टोमॅटो सॉस करायला घेऊया. तर गॅस चालू केलेला आहे, बारीक गॅसवर ठेवूया. तर हे टोमॅटो सॉस करताना हे अंगावर उडू शकतं, त्यामुळे सावकाश करा. उकळी काढून घेऊया आणि हे सतत आपण ढवळत राहूया, जेणेकरून आपला सॉस आहे ना हा पातेल्याला चिकटणार नाही. ते सर्व आपण शिजवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथं आपल्या टोमॅटो सॉसला उकळी येत आलेली आहे. तर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर आता लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. हे लाल तिखट आहे, टाकून घेऊया आपली. काळं मीठ आहे, रोजच्या जेवणातलं आपलं एक चमचाभर मीठ टाकूया आणि साखर टाकूया एक चार चमचे, मोठे चार चमचे साखर टाकलेले आहे. ढवळून घेऊया. तर यामध्येच आपल्याला तीन चमचे व्हिनेगर टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या टोमॅटो सॉसचा कलर. तर आपल्याला हे सर्व आता आपलं इतकं दिसतं आहे टोमॅटो सॉस, तर हे आटवून घ्यायचं आहे आपल्याला जोपर्यंत आपल्या आता इथं मी व्हिनेगर टाकणार आहे. एक तीन चमचे व्हिनेगर टाकलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इथं कलर आपल्या सॉसचा. आपण यामध्ये कोणता कलर वगैरे टाकलेला नाही. तर हे उकळवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथं आपल्या टोमॅटो सॉसला छान असं उकळी येत आलेली आहे. हे असंच फिरवत राहूया आपण, जेणेकरून आपलं हे टोमॅटो सॉस चिकटणार नाही. आणि टोमॅटो सॉस तयार कसं झालं हे बघायचं तर हे आपल्याला घट्ट करायचं आहे दाटसर. तर याला अजून एक बराच वेळ लागतो टोमॅटो सॉस तयार व्हायला. तर आपण एक दहा ते पंधरा मिनिट आपण गॅसवरच ठेवून देणार आहोत. पंधरा मिनिटांनी बघू. तर तुम्ही बघू शकताय मगाशी आपलं टोमॅटो सॉस कसा होता ना आता कसा आहे. ह्याला घट्टपणा येत आलेला आहे. आणि यावरती झाकण वगैरे काही ठेवायचं नाही, नाहीतर झाकण ठेवलं की त्याचं पाणी सुटतं, मग परत आपल्याला पाणी आटवायला वेळ लागतो. त्यामुळे यावर झाकण ठेवायचं नाही आणि सावकाशपणे करायचं, नाही तर हे उडू शकतं अंगावर. तुम्ही बघू शकता इथं. तर आपल्या इंडक्शनवर पण उडलेलं आहे. तर काळजीपूर्वक करा. तर अजून एक पाच मिनिट लागतील आपल्याला हे सर्व आटवून घ्यायला.
तर आपला टोमॅटो सॉस चेक कसं करायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं आपलं बऱ्यापैकी असं घट्टसर झालेलं आहे, पण आपण ताटावर टाकून बघूया एक थेंब. तर तुम्ही बघू शकता इथं असं आपलं खाली पसरत आलेलं आहे. तर अजून थोडासा वेळ लागेल आपल्याला, अजून एक पाच मिनिट आपण शिजवून घेऊया, जेणेकरून हे सॉस आपल्याला इथंच थांबायला पाहिजे. पाच मिनिटांनी बघू. तर तुम्ही बघू शकता इथं तर बऱ्यापैकी आपलं इथं सर्व टोमॅटो सॉसमधलं पाणी आटलेलं आहे. तर आपण चेक करूया आपलं सॉस तयार झाले का. तर इथे मगाशी टाकून घेतलं होतं आपण. तर तुम्ही बघू शकताय मगाशीचा कलर आणि आत्ताच्या चटणीचा कलर तुम्ही बघू, टोमॅटो सॉरी टोमॅटो सॉसचा. तर इथे मगाशी आपलं पूर्ण हे होत आलेलं होतं, खालीपर्यंत वगळत आलेला होता. तर इथे आपली मस्तपैकी चटणी तयार, टोमॅटो सॉस तयार झालेला आहे. तर तुम्हाला अजून एकदा दाखवते. तर असं यायला पाहिजे, आपले टोमॅटो सॉस व्हायला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता इथं अजिबात आपल्या टोमॅटो सॉसला वगळ येत नाही. इथं सर्व पाणी आटलेलं आहे आणि इथं परफेक्ट असं टोमॅटो सॉस आपला तयार झालेला आहे. आणि करताना अजून एकदा सांगते, काळजीपूर्वक करा. टोमॅटो सॉस करताना हे सर्व अंगावर उडू शकतं. इथपर्यंत माझ्या हाताला पूर्ण चटके बसलेले आहेत हे करताना, त्यामुळे तुम्ही हे कार काळजीपूर्वक करा. इथे आपली टोमॅटो सॉस तयार झालेली आहे. गॅस बंद करूया.
तर आपले इथं टोमॅटो सॉस तयार झालेला आहे, काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय, तर अशा प्रकारे बा एकदम बाहेर मिळते तसे इथं आपली टोमॅटो सॉस तयार झालेला आहे एकदम सोप्या पद्धतीने. फक्त आपल्याला टोमॅटो सॉस बनवायला वेळ लागतो, पण एकदम बाहेर मिळते तशी होती इथं आपले टोमॅटो सॉस. बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.